मित्रांनो, उन्हाळा आहे, खूप ऊन आहे आणि सनस्क्रीन हे आवश्यक आहे. पण सोरायसिस रुग्णांना कुठल्या प्रकारचं सनस्क्रीन आवश्यक आहे, किती सनस्क्रीन लावावं आणि कसं लावावं याच्या गाईडलाईन्स आज आपण देणार आहोत. कारण जरी आपण सनस्क्रीन लावत असाल पण योग्य लावत नसाल तर त्याचा आपल्याला फायदा होणार नाही. म्हणून सनस्क्रीन कुठलं, कसं आणि किती लावावं आणि विशेषतः सोरायसिस रुग्णांनी काय करावं त्याविषयी आपण आज बोलणार आहोत. आता सनस्क्रीन म्हणजे काय? सनस्क्रीन म्हणजे आपल्याला माहिती आहे की सध्या उन्हाळा कडक आहे. उन्हाळ्या उन्हामध्ये खूप अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत. हे अल्ट्राव्हायोलेट रेज तुमच्या शरीरात जाऊन तुमची स्किन बर्न करतात आणि कॅन्सरसारखे जे आजार आहेत ते होऊ शकतात. म्हणून आपल्या शरीरात संरक्षणासाठी म्हणून आपण एक प्रकारचं स्क्रीन, म्हणजे जसं आपण डोळ्यासाठी गॉगल लावतो तसं आपल्या स्क्रीनला उन्हापासून संरक्षणासाठी एक प्रकारचं क्रीम आहे, तो थर आहे, तो एक लेअर आहे, तो आपण लावायला पाहिजे. तर सनस्क्रीन हे साधारणतः आपल्या शरीराच्या एक्सपोज पार्ट्स जे बाहेर आहे त्याच्यावर लावायचं. बऱ्याच वेळेला रुग्णांना असं वाटतं की जर मी उन्हात जातच नाही तर मी का सनस्क्रीन लावायचं? पण जरी आपण उन्हात जात नसलात तरी सावलीतसुद्धा जी अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत, सूर्यप्रकाशाची जो प्रकाश आहे, ती अल्ट्राव्हायोलेट रेज सावलीत पण आहेत, ती पण तुम्हाला त्रास देऊ शकतात. म्हणून साधारणतः सनस्क्रीन हे उन्हाळ्यात लावणं आवश्यक आहे. आता सनस्क्रीनचे वेगवेगळे प्रकार आहेत. साधारणतः spf त्याला म्हणतात. S P F thirty, fifty, sixty, हंड्रेडपर्यंत आहेत. याचा अर्थ असा की जितकं spf जास्त असेल तेवढं त्याची प्रोटेक्शनची ताकद जास्त असते. जर तुम्ही जास्त वेळ सूर्यप्रकाशात राहणार असाल तर तुम्हाला जास्त प्रमाणातलं सनस्क्रीन वापरला पाहिजे. पण साधारणतः आपण S P F thirty प्रकारचं जे तीस पॉवरचं जे आहे ते वापरणं चांगलं आहे, तीस ते पन्नास. आणि हे जे सनस्क्रीन आहेत याचे दोन प्रकार असतात. एक असतात वॉटर सोल्युबल सनस्क्रीन आणि एक असतात वॉटर इनसोल्युबल, म्हणजे ऑइली बेस्ड असतात की जे पाण्याचा त्याच्यावर परिणाम होत नाही. साधारणतः वॉटर सोल्युबल जी सनस्क्रीन ती जर आपण लावलीत आणि आपल्याला घाम आला तर घामासोबत ती निघून जातात. त्यामुळे एकदा सकाळी सनस्क्रीन लावलं आहे, पुन्हा नंतर लावलं नाही तर त्याचा इफेक्ट तुमचा नंतर कमी होतो घामामुळे. त्यामुळे तुम्हाला दिवसातून दोन ते तीन वेळा सनस्क्रीन लावायला पाहिजे. किंवा सनस्क्रीन लावताना अशा प्रकारचं सनस्क्रीन घ्यायचं की जे पाण्याने सहज धुतलं जाणार नाही, केवळ पाण्याने. त्यामुळे अशी पण सनस्क्रीन मिळतात, अशी सनस्क्रीन जास्त काळ टिकतात. आणि ही जी सनस्क्रीन्स आहे ही आपल्या चेहऱ्यावर, हातावर, मानेला या ठिकाणी भरपूर लावायची आहेत. एक लेअर, एक स्क्रीन तयार व्हायला पाहिजे. त्यामुळे भरपूर प्रमाणात लावायची, एक थर तयार व्हायला पाहिजे जो तुम्हाला प्रोटेक्शन करेल. आणि हे लावल्यामुळे काय होणार आहे, तुमची स्किन जी आहे ती बर्न होणार नाही.
तुम्हाला उन्हापासून संरक्षण मिळणारे अल्ट्राव्हायोलेट रेज जे आहेत, विशेषतः सोरायसिस रुग्णांची जी त्वचा आहे ती लिव्हिंग त्वचा आहे, त्यामुळे सूर्यप्रकाशाची जी हार्मफुल रेज ही डायरेक्ट तुमच्या शरीरात जाणार आहे. पण नॉर्मल लोकांची जी त्वचा डेड आहे त्याच्यामध्ये मेलॅनिन नावाचं एक द्रव्य आहे की जे द्रव्य एक प्रकारचं नॅचरल सनस्क्रीन आहे. जी लोकं काळी आहेत त्यांच्या शरीरात सगळ्यात जास्त आहे, म्हणून त्या लोकांना उन्हाचा त्रास कमी होतो. ज्यांचा रंग फेअर किंवा गोरा आहे त्यांच्या शरीरामध्ये सनस्क्रीन कमी आहे, म्हणजे मेलॅनिन कमी आहे, म्हणून त्यांना सनस्क्रीनची जास्त आवश्यकता आहे. त्यामुळे सनस्क्रीनची सगळ्यांना आवश्यकता आहे, पण गोरे लोकांना जास्त आहे. त्यामुळे त्यांनी निश्चितच जास्त प्रमाणात आणि दिवसातून दोन ते तीन वेळा सनस्क्रीन लावायला पाहिजे. तिसरं महत्त्वाचं गोष्ट अशी आहे की सनस्क्रीनमध्ये जे काही सनस्क्रीन मिळतात त्याच्यामध्ये भरपूर सुगंधी द्रव्य असतात. तर सुगंधी द्रव्य असलेली जी सनस्क्रीन आहेत ही सोरायसिस रुग्णांनी लावू नयेत, कारण ती जी सुगंधी द्रव्य आहे ती तुमच्या स्किनला इरिटेट करू शकतात. त्यामुळे तुम्ही माइल्ड प्रकाराचं ज्याच्यामध्ये कमीत कमी सनस्क्रीन असेल किंवा मेडिकेटेड काही असतात की ज्या ठिकाणी फ्रॅग्रन्सेस नसतात, फक्त सनस्क्रीनचं spf असतो, अशा प्रकारची लावायला पाहिजे. त्यासोबत मॉइश्चरायझर पण लावायला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी सनस्क्रीन लावल्याने निश्चितच आपल्याला फायदा होईल. उन्हाळ्यात तर निश्चितच लावायला पाहिजे, पण जर आपण उन्हात जात असाल तर आपण नेहमी सनस्क्रीनचा वापर करावा असं माझा सल्ला आहे. धन्यवाद.